श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर पहा, येत्या 11 जानेवारीला आलेला आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. हा पाचवा गुरुवार असणार आहे आणि या गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातलं जे आपण महालक्ष्मीचं व्रत करतो, गुरुवारचं व्रत करत असतो, त्या व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या सुद्धा आलेली आहे. अमावस्येच्या दिवशी सुद्धा आपण माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. तर आपल्याला या दिवशी काही उपाय हे आपल्या घरामध्ये करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला या गुरुवारच्या दिवशी घरामध्ये अशा ठिकाणी मूठभर हे धने ठेवायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल आणि दारिद्र्य दूर होऊन आपल्या घराची भरभराट होईल आणि आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, समृद्धी, पैशांची कमतरता भासणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे आपण गुरुवारचं व्रत करतो तर हे गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी करायचं असतं. परंतु बघा, आता बऱ्याच जणांना असं वाटलं की त्या दिवशी अमावस्या आहे म्हणून उद्यापन करत नाही. परंतु पहा, आता आपण दिवाळीच्या दिवशी अमावस्याच्याच दिवशी माता लक्ष्मीचं पूजन करत असतो, म्हणजेच लक्ष्मी पूजन आपण त्या दिवशी करत असतो. मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण गुरुवारी अमावस्या आलेली असेल तर या दिवशी आपण उद्यापन का करू शकत नाही? तर आपल्याला या दिवशी उद्यापन करायला भेटतंय. तर ज्या स्त्रियांनी मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं उद्यापन केलेलं नसेल त्यांनी या गुरुवारी करायचं आहे. तसेच मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही उद्यापन केलेलं असेल किंवा मग नसेल तरी सुद्धा तुम्ही करू शकतात, किंवा मग तुम्ही गुरुवारचे व्रत करत नसाल तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. म्हणजेच अर्थात सर्वांनी हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्या देवघरासमोरच करायचा आहे, किंवा मग जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत असाल, जिथे तुम्ही पूजा मांडणी करत असाल तिथे केला तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला आपल्या देवघरात करायचं आहे किंवा मग पूजा मांडणी केली असेल तिथे करायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला या उपायासाठी लागणार आहे वाटीभर धने. आपल्याला सर्वांना माहिती आहे की धने हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातात, म्हणूनच आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी धन्यांचं सुद्धा पूजन करत असतात. तर यासाठी आपल्याला एक वाटीभर धने घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोर किंवा पूजा मांडणी समोर बसून शुद्ध गाईच्या तुपाचा आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. जर तूप नसेल तर तेलाचा लावला तर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर हे वाटीभर धने जे आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे.
त्यानंतर हे धने जे आहे ते आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा मग तुमच्या घरामध्ये हे दोघी नसेल तर आपल्या कुलदेवीच्या फोटो किंवा मूर्तीवरनं आपल्याला ओवाळून घ्यायचे आहे. जसं आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तशा प्रकारे आपल्याला 3 वेळा हे ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर हे धने जे आहे ते आपल्याला त्याच वाटीमध्ये ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे कवळ्या असतील तर त्या कवळ्यांवरती सुद्धा तुम्हाला श्री सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम सुद्धा म्हणायचं आहे. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून सुद्धा फक्त श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर अभिमंत्रित झालेले जे धने आहेत त्यामधनं तुम्हाला चिमूटभर धने घ्यायचे आहे आणि ते धने तुम्हाला तुमच्या घरामध्ये कर्ता पुरुष जो आपल्या घरामध्ये धन पैसा कमवून आणतो त्या व्यक्तीमुळे आपलं घर चालतं, ज्या व्यक्तीमुळे आपल्या घरातल्या गरजा भागतात, तर ती जी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीवरनं आपल्याला हे जे आहे ते आपल्याला ओवाळून घ्यायचे आहे. 3 वेळा हे धने त्यांच्यावरनं ओवाळून घ्यायचे आहे. मुलगा असो किंवा मग मुलगी असो, स्त्री असो किंवा पुरुष असो, जे पण तुमच्या घरामध्ये जर तुमच्या घरामध्ये 2-3 व्यक्ती कमवत असतील तर 2-3 व्यक्तींवरनं म्हणजे तिघांवरनं तुम्हाला वेगवेगळे धने घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला थोडे थोडे धने घेऊन उतरवून घ्यायचे आहे आणि एका मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला ते धने टाकायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की 3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. यात तुम्हाला 2 लवंग टाकायचे आहे आणि गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये याचं धूर आपल्याला करायचं आहे. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला धूर जो आहे तो फिरवायचा आहे. तसेच जेव्हा तुम्ही श्रीसूक्त म्हणणार आहेत, महालक्ष्मी अष्टकम म्हणणार आहेत, त्यावेळी तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल तर आपली जे पण काही अडचण असेल ते तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचे आहे. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहे. यानंतर जी उरलेले धने आहेत ते तुम्हाला पूर्ण रात्रभर तिथेच माता लक्ष्मीच्या मूर्ती समोरच ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी अर्थात शुक्रवारी सकाळी तुम्हाला देवपूजा करायची आहे आणि त्यावेळेस तुम्हाला ते धने जे आहे ते एक लाल छोट्याशा कपड्यामध्ये ते मुठभर धने जे आहे ते तुम्हाला बांधून एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर हे पोटली आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला बांधायचे आहे. बघा, ज्या दरवाजातून माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते अशा जागेवर ते जर आपण हे पोटली जर आपण तिथे बांधली तर आपल्या घराकडे लक्ष्मी माता आकर्षित होत असते आणि आपल्या घरात लक्ष्मीचा वास असतो.
तर यामुळे घरातली गरिबी, दारिद्र्य हे दूर होत असतं. त्याचबरोबर अजून एक छोटासा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये चिमूटभर धने जे आहेत त्याचबरोबर 1 रुपयाचा नाणा तुम्हाला टाकायचा आहे आणि ही पोटली तुम्हाला तयार करून आपल्या देवघरात ठेवायची आहे. ज्या प्रकारे आपण आपल्या देवांची पूजा करतो, धूप दीप दाखवतो, अगदी त्याच प्रकारे या पोटलीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. ही पोटली माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर यामुळे माता लक्ष्मी ही सदैव आपल्या घरामध्ये वास करते. तर अशा प्रकारची तुम्हाला एक वाटीभर मूठभर धने घ्यायचे आहे आणि त्यावर ते तुम्हाला सेवा करून धन्यांना अभिमंत्रित करून आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषांवरनं किंवा जे व्यक्ती कमवत असतील त्यांच्यावरनं तुम्हाला ओवाळून टाकायचे आहे आणि ते जाळून टाकायचे आहे आणि उरलेल्या धन्यांमधनं तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे किंवा मग तुम्ही ती तुमच्या तिजोरीमध्ये जिथे कुठे तुम्ही पैसा ठेवत असाल, शॉप असेल तिथे सुद्धा तुम्ही ती पोटली ठेवू शकतात. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.